बाई नंदने, तू काही म्हण बाई, तू असा भारी चहा केला ना, तू असा चहा करते ना तर तल्लपच गायब होती बाई. अन- हा, लय भारी चहा करते.
हा का?
काय ग, कुठं शिकली ग तू असा भारी एवढा चहा?
आई वडिलांच्या घरी.
हा, आईचे संस्कार आहे, बरोबर आहे.
काही तुमच्या इथं येऊन.
हा, मी शिकवलं ना. आणि ते काय ते धुताडती की काही येत नाही त्याला, ते काय आहे मोबाईलवर पाहून पाहूनच करत सगळं.
हा.
बाई काय भारी चहा करते ग माई नंदनी, खरंच ग मा लेकरू.
हम्म.
आणि काय ते धुताड, काय ती निक्की, काय तिला आई बापाने पाचाची चव नाही बाई, तिला काय वळण लावलं का, तिला चहा सुद्धा आहे ना साधा. हा.
अहो आत्या, आजकालच्या पोरी ना माहेरी असल्यावर काम नाही करीत, सासरे आल्या का मगच शिकत असतात.
हा. हा.
आता कसं जमाना बदलला, पहिल्यासारखं नाही राहिलं. लग्न करायचं म्हणून आई बाप सगळं शिकवत बसतात असं नाही आजकाल.
अगं पण लोक नावं ठेवीते.
हा, मग लोकांना कशाला सांगायचं, आपल्या घरातली गोष्ट घरात राहून द्यायची ना.
ते तुला माहिती आहे ना माझ्या पोटात नाही राहत.
तुमचं एक अवघड आहे.
आणि ते मोबाईलवर पाहून तिच्या हातात चोवीस घंटा मोबाईल असतो बाई ग, नुसतं असं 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 असंच राहतं ते.
अहो ती रील बनवती ना, मग बघत असन.
तू काय तिची साथ बीत काय देऊ बिऊ नको बर का, तुला सांगते.
मी कशाला साथ देऊ? मी तुमच्या साईडनीच आहे, पण तुम्हाला सांगती आजकाल जमाना लय बदललाय. आता तुमच्या सासू कशा होत्या हो?
अगं काय सांगू तुला, पहिल्या माझ्या टायमाला चहा प्यायची सुरांगी नव्हती बाई, माहितीये का? आणि काय ग ती निक्की काय पॅन्ट शर्ट घालती या, तू बघ साडीवर, ती बघ पॅन्ट शर्टवर, चवणा धुऊ तिला.
घालन तिला सवय लागन.
म्हणजे कधी सवय लागल तिला?
आता नवीनच लग्न झालंय ना, मग तिला सवय नाही साडीची.
तुला नुसतं ती लागती बाई निक्की निक्की.
अहो मी सांगते तुम्हाला कळत नाही.
अगं येडे, ती काय तू काय बहीण बीन आहे का? जाऊ ती जाव असती मग.
हा जाऊ असती, पण आपण नीट राहिलो तर ती पण नीट राहील ना.
आणि तू सगळं घरातलं काम एकटीने केलं का, ती तशीच चोखन आणि जीन्स पॅन्ट टी शर्ट ते घालून हिंडर. एक तर तिने तुला माहितीये का, ते फिंदरी नाही ना, नवरा आहे ना बैल केला त्याला, गुब गुब खाच्यात. हा, इथं बस म्हणला का तिथं बस, तिथं उठ म्हणला का तिथं उठ, असं काय केलं असं ग तिने नवऱ्याला?
कस काय?
हा.
अहो ते भोळे आहेत ना जरा, म्हणून ऐकत असते. तुमचं नाही काय ऐकत लेक तुमचं?
अगं बाई माय लेकरू राहिलं ते किती केलं तर सांग बरं.
मग तुमचं ऐकतं तसं बायकोचं बी ऐकावं लागतं ना थोडंफार.
अगं बाई भोळं काय कोण नाही भोळं, मा लेक लय हुशार आहे, हिने पुरा येडा केला त्याला, काय केलं आणि काय नाही माझ्या लेकाला.
बरं जाऊ द्या.
तू तर लय भारी दिसू राहिली बाई बघ, आज साडीवर बाई सुंदर दिसते, माहितीये का?
हम्म.
काही अशी पॅन्ट शर्ट घालायची निंडायचं गावभर डिंडुरा.
अहो शिकवते मी तिला साडी घालायचं.
शिकवशील का?
हा.
अगं ते ऐकत तर नाही ना आपल्या बोलणे ती पोरगी.
ऐकू द्या ना मग, चांगलंच बोलतोय ना आपण.
आणि तू तिला आहे ना निकिता नको करीत जाऊ, निक्के म्हणत जाय तिला. लहान जावे ना तर लहान जावानेच ठेव, मोठेपणा नको तिला हे करू, नाही ती तुला आहे ना पायाखाली तुडील, माहितीये का?
बरं निकिता, नि- काय निके निके इकडे.
अगं निक्के म्हण निक्के.
आत्या काय म्हणता बघ.
बस.
काय आत्या?
अगं हा जरा जावाकडून शिक बघ हिच्या आई वडिलांचे संस्कार. हा काय भारी साडी बिडी घातली कशी बाई, तिला बाईचा आकार दिसतो आणि तुला कोणावानी दिसतो ते पुतर आणि कोणावानी नाही.
मुलीवानी.
दुताड काय पोरगी बरं
अहो घातलंय ना आत्या मंगळसूत्र, ते काय
हा.
नाजूक बिजली. अगं सगळे लोक थू थू करते मला हे असं सोंग बघून.
अहो आत्या मला साडी घालता येत नाही, इकडून निष्ठती तिकडून निष्ठती, मग काय अशी चव घालू का मी तुमची लोकांसमोर?
काय चव घालू का करते?
चालता येत नाही नीट साडीत मला.
चार लोक साडी सुटली कसं वाटल ते.
आणि तू जाऊ साडीच घालते तिकडून नाही बरं कुठं प- चालता चालता टाकीत कपडे पिपडे.
त्यांना सवय झाली आत्या आता, तशी मला सवय नाही.
हा.
मी माझं आत्ता आत्ता लग्न झालंय.
आता लग्न झालं वय, सवय ना ती माहेरात लावायची असते जमल्यानंतर आठ पंधरा दिवस पहिलंच.
म्हणजे माहेरात पहिलेच साडी घालून फिरायचं असतं का?
हे बघ नंदनी, मला ना या असं चालणार नाही सांगते मी तुला, सांगितलं नाही म्हणशील.
अहो आत्या आजकालचा जमाना कुठे चाललाय, असं बदलत चाललंय माहितीये का सगळं.
आजकालच्या जमाना काय दिवसांनी कपडे काढून फेकते ना अंगावरचे, मग जमन का? जमन?
एवढा पण नाही बदलणार जमाना, पण आहे थोडाफार ते आपल्याला स्वीकारलं पाहिजे.
हम्म तू कर तिला सपोर्ट आहे ना, कर कर, नाही तू करच.
होय आत्या, तुमचे केस असे तुम्ही मोकळे सोडतात सगळे, असं तुम्ही पण नखरे करतात, मग त्याचं काही नाही का हो?
झालं म्हणून तुझा नखरे घालते का माझ्या? तुला काय घेणं आहे? तू सासू आहे का मी सासू आहे? हा
नाही ते खरं आहे, सासू तुम्हीच आहे, पण अं, चांगलं नाही शोभत नाही ना मग ते तुम्हाला.
शोभत नाही म्हणजे माझी मर्जी, मी कशी राहील.
मग माझी पण इच्छा आहे, मी पण कशी पण राहील.
तू ये- तू माझ्या दारात तू आई बापाने ना लग्न लावून दिलं तू, आणि तू माझ्या इथं आली, मी तुझ्या आई बापा दारात नाही पडले. एवढी चर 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 नको करू, भाजला लवंगी मिरची
हम्म. माझं नाही का नवऱ्याचं दार?
असं तुझ्या नवऱ्याचं दार आले, नवरा नवरा नको उड्या मारू, माझा लेक आहे माझ.
अहो अहो आत्या सून आहे तुमच्या, असं काय भांडता तिच्या बरोबर?
मग सुनाचे मी म्हणते का कोण आहे?
लोक ऐकते काय म्हणते, यांच्या घरात भांडणं होते.
होऊन दे ना झाले तर तू मोठी आहे, तुला सांगितलं वळण लाव, त्यासारख्या साड्या घालायला लाव.
लावते ना, शिकवते, थांबा.
कधी शिकिती माया मसनात गौऱ्या गेल्यावर? हा हा तू तिथे वाट पाहून आहे, कधी सास उलटाल आणि कधी तिचं दावा खाईल, त्याच्यावरच आहे तू.
चालेल लगेच. बाई आता आलं माझ्यावर. बाई
हा तू आणि ती दोघी सारख्याच आहे. काय जगाच्या बाई, काय मी कोणाचं तोंड पाहिलं, या अशा चल भावऱ्या सुना आणल्या, तुला वळण नाही तर तू तिला बिघडव, म्हणजे ती पण हेच झाली पाहिजे आहे का नाही?
अहो ते एवढं चांगले आहेत तरी पण.
मी कुठं बिघडवती, मी म्हणते शिकवते तिला.
माझी मोठ्या सुनाचं नको काढू, आणि तिची बरोबर आहे ना, तू आहे ना, तू अजिबात करणार नाही.
मग तरी तुम्ही त्यांना भांडू राहिल्यात, असं असं वागल्याने भांडतात आणि तसं वागल्याने भांडतात, मग हे असं वागल्यात बरं ना.
माझी मोठी सून आहे ना खानदानी खानदानी, आणि तू बघ ही पुतर वाणाचं धुताड गळ्यात घातला आपल्या नंदने, पुरी चव घालीन.
तुमच्या गळ्यात नाही पडलं मी.
अहो आत्या तुम्हालाच आवडली होती ना मुलगी.
हा मला आवडली कायची, त्या किड्याला घेऊन गेले पाहिलं त्याला, त्याला पटलंय धुताड.
अन त्यावेळेस आपण पाहायला गेलो तेव्हा आपण अशीच होती जीन्स पॅन्ट वर.
हा.
तेव्हा कसं तुम्ही काय नाही म्हणले मग?
अगं बाई तू रडायचं ना, आई मला करायची तर हीच करायची, आई मला करायची तर हीच करायची, रडपड करायचं ना ते कट्टा आपलं. तू माहिती तो धीर कसा आहे इपितर वाणाचं. हा त्याला पटलं नाही, मला वाटलं सुधरण घालीन जरा साड्या फिड्या तुझ्यासारख्या आल्यावर घरी आपल्या.
घालीन घालीन, नका तुम्ही लोड घेऊ, जा झोपा बरं तिकडे जाऊन.
अगं मला याच टेन्शन येतं नंदनी.
अहो आत्या, त्यांना मी अशा कपड्यावरच आवडते. तेच म्हणतात मला, तू जीन्स टॉपच घालायचं.
ही ना लय नंगा नाच नाचते हा नंदनी, सांगितलं नाही म्हणशील परत.
बरं जा तुम्ही झोपा, नका टेन्शन घेऊ, मी सांगते तिला.
सांग त्याला तुझ्या भाषेत समजून, नाही तर लगेच ना हुसकून देऊ येईल आपण घराच्या बाहेर.
हा बरं बरं.
हे ग बाया
माझ्या नवऱ्याचं नाही का घर परत हुसकून देऊ.
अगं त्यांचा स्वभाव तसा आहे, त्यांच्या मनात नाही राहत काही, नुसतं बडबड बडबड करायची.
अहो पण एवढं बडबड असतं का कुठं?
आता मला बघितलं नाही का, मला बी लगेच माझ्यावर धावायला लागलं.
तुम्ही एवढं चांगलं राहून तुम्ही राहून तुम्ही सगळं करून त्या तुम्हालाच म्हणतात की ही पण चांगली नाही. मग काय उपयोग आहे हे असं राहिलं नाही पण आणि असं राहिलं नाही पण.
जाऊ दे, तू टेन्शन नको घेऊ, त्यांच्या मनावर घेऊच नको. आपण राहू बहिणी बहिणी सारखं, तुला काहीच टेन्शन नाही होणार, मी आहे ना.
हा तुम्ही आहेत मला सपोर्टला, त्यांचं काय घेणं देणं नाही मला.
हा पण त्यांचं मन ठेवण्यासाठी कधी मध्ये घालायचं एखाद्या दिवशी साडी.
हा बघते, तुम्ही शिकवा थोडं मला तेवढं.
हा मी देईन घालून. हा जा मग, स्वयंपाक करते मी.
बरं हा हा
काय का हा घातलाच नाही सोंग?
घातलंच का म्हणजे मी रोजच घालते.
तुला सांगितलं होतं या कपड्यावर मला चालणार नाही. तू सासूची आहे ना पार ये- ये वाट लावली तू. ते तीन तेरा नऊ बारा करते मी आता. धुतरवाना
का बरं काय झालं? अहो सासूबाई लय झालं बरं का आता तुमचं. काय रोज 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 हे नको घालू ते नको घालू.
काय म्हणजे हनशील मला हनशील? हा एवढी धावून येते अंगावर,
मी कशाला आणू तुम्हाला? मग तुम्ही धावताय ते नाही दिसत का तुम्हाला?
मग तू घातले ना, तुला लाज आहे का काय? अगं जनाची नाही ना, जरा मनाची लाज धर तू, मनाची. हा किती वेळा सांगितलं घालीत जाऊ नको हे कपडे, मुद्दाम माही जाळायसाठी घाली ती तू.
म्हणजे तुमची जळती का माझ्यावर हे सांगा ना. मग तुम्ही घालून हिंडा.
माझ्या आई बापाने मला असं वळण नाही लावलं.
मग वळण नाही लावलं तर तुम्हाला आवडत ना असे कपडे, म्हणून तर तुम्ही माझ्यावर जळतात.
अगं नवरा बैल केला तू बैल. ती नंदनी बघ काय वळण आहे तिला, कशी दिसते साडीवर, बाया माणसाचा आकार आहे तिला, आणि तुला हा गुबडावाणी दिसते फार.
हा हा तुम्ही कशा दिसतात माकडावानी?
माझं काय ती का हे काय म्हणजे हा?
अ, हात नाही उचलायचा बर का.
काय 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 म्हणते हा? माक माकडावाणी म्हणजे सासूला माकड म्हणते, सासूला माकड म्हणते.
नीट नीट सांगते तुम्हाला, नीट सांगते.
हा हा नाही का
बस झालं बर का, लय सहन केलं आता काय हात उचले जात का तुम्ही माझ्यावर?
हात नाही, तोंड लाल करीन तोंड. माझा मावस भाऊ आहे ना, माझा मावस भाऊ पोलीस आहे, तर बोलून घेतलेला मी येईनच तो पाच मिनिटात.
हा
लय झालं तुझं हा? सकाळपासून बघा ते नखरे करती.
अहो तुम्ही माझ्यासोबत वाद घालता, मी घालते का? मी भांडते का तुमच्यासोबत?
मग
बस तुम्हीच भांडता.
अगो बाई काय आवाज आहे, सुना म्हणे तर येऊ शिक नाही. हा अंड्यात आहे ना तर अंड्यातच नाही, नाही तर अशी पोट फुडून तुझा मी.
हा का गं? लय झालं ते नाटक आता. करून नाही ना का तो भाऊ माझा? हा?
अहो काय चाललंय तुमचं?
बघ, बघ.
कशाला माझ्यावर हात उचलतात? मी तुमची कंप्लेंट टाकेन बर का.
टाक. मी नाही भेट कोणाला. कंप्लेंट टाकीन कंप्लेंट टाकीन करते.
काय झालं?
अरे भाऊ हे बघ ना, हे सुहाना मार धावती मला मारायला आणायला.
कमून
अहो अहो साहेब काय पण सांगू राहिले ते. ह्याच मला हे बघा आत्ता किती हाणलं मला, तोंडात हाणलं, हातावर हाणलं.
कमून आणती शांती त्या पोरीला?
अरे भाऊ तुला काय सांगू, आ लोक नाव ठेवते. ती माई मोठी सून ती नंदनी नाही का आपली, ती अशी भारी साडी बिडी घालती आणि दुताड काय गळ्यात पदरात पडलं बाबा, वाट लावली रे.
क- हा. अरे धुताड काय गळ्यात पडलं तुला काय कळत का?
काय कळत का?
तिच्या नवऱ्याला पटत असन म्हणून घालतीन ती.
बरोबर आहे, माझ्या नवऱ्याला पटत मला असं राहणार
अरे
तू आजकाल बाहेर बघा ती का परिस्थिती कशी चालली, पोरी कशा घालत्यात, नवऱ्याला पटतय ना तिच्या.
राहिलं.
अरे भाऊ ती परिस्थिती ते ब- सगळं खरं आहे तू हा, पण आपलं गाव खेडपाड आहे भाऊ.
मग हे कपडे नाहीत का?
हा याशे याशे तू तिला साथ दे गाड्या. तुला बोलून घेतला म्हणलं चल बाय मावस भाऊ आहे, आणि तू तिची साईड घे आता.
मग
बोला
साईट नाही, आता काय चाललंय बाहेर ते बघा जा ना तू जरा.
तुला म्हणायचं काय, देतील दोन तीन ड्रेस आणून मग दे तिला फुसन लाव बाय घराची वाट.
तो लेकाला विचार आधी तू.
लेकाला विचार.
मग
अहो आज एवढं तरी ठीक होतं की आतापर्यंत भांडत होते, फक्त आज डायरेक्ट माझ्यावर हात उचललाय माहितीये का?
हात उचलला तू.
मी हात नाही उचलला, मी फक्त लोचलं तिला आणि तिने हे बघ मला बुचकुराय घेतल्या.
मी काहीच नाही केलं शपथ.
हा लय साऊक तू पावाने बोलत, मी काहीच नाही केलं शपथ.
तुझी तुझी लेक नाही ती सून आहे, तुला हात उघरायचा अधिकार कोण दिला?
मग
हात उघरायच्या आधी कारण तिचं तोंड बघ ना किती चपट चपट करते ती.
अहो रोज संध्याकाळ सकाळ संध्याकाळ त्याच्यावरूनच भांडतात.
चपट चपट.
हे बघा मला साडी घालता येत नाही, मला साडी नीट चालता येत नाही, मग इथं जाऊन चव घालू का मी लोकांसमोर?
मग तू असं कर ना, हे स- समजत नाही का तुला? तिला घालता येत नाही, शिकवायची साडी नेसायची, ते नाही जमत का?
अरे ती माई मोठी सून आहे का नंदानी, ती सगळं शिकित होती पण ही शिका नाही बटकुरी.
हा. मग तिला आधी माहिती आहे घालायची म्हणून ती घालती, तू शिकित जा ना हिला, तू काम नाही का शिकायचं?
अरे शिकायला तोंडात तर पाहिजे ना, किती मुजार आहे, किती उलटा बोलला ती ती बाबा.
अहो तुम्हालाच दिसतंय आता कोण बडबड
हा
आपल्या हातात हे वळण लावायचं शिकायचं.
करतय.
हे बघ भाऊ तू आला ना म्हणून ती गार घेतलं तिने गार.
गार नाही, मला तुझा स्वभाव माहिती आहे.
हा स्वभाव माहिती ना म्हणजे मा टांगणवाडा कर रे बाबा, तू मा टांगणवाडा कर.
मग चरचर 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 करून अं, तिला बोलली तिथे काय हाणलंय तिच्या हाताला दिसतंय इकडं.
तुला म्हणायचं काय म्हणजे मी खोडीची आहे का?
खोडीची नाही तू, पण तो हातात आहे, तिला वळण लावायचं, साडी नेसायची शिकवायची, तुला नाही पटत तसं तर तिला सांगायचं.
अरे बाबा ती सासू आणि धरतच नाही मला, ती जा भावाने वागती बाया माझ्या संग.
अरे शांती, मी ड्युटीवर चाललो होतो, तो फोन आला म्हणून माग आलोय मधूनच. मी म्हणलं काय झालं एवढं? असं तर किती का ठिकाणी चालत तर एवढं सुना संग भांडा देत का? सासू आहे का कोण आहे तू? लेकीप्रमाणे वागायचं सुनाला, सुना बी मग तशी वागती आपल्या संग.
अरे भाऊ तू माझ्या बाजूने आहे का तिच्या बाजूने हा सांग बरं. तुला आहे ना बोलून पस्तावा आला बाबा, नसतं बोलवली पिढा.
बघितलं का आता तुम्हालाच कशा बोल राहिल्या, तुम्ही आलेत तरी पण.
अहो शिकन मी हळूहळू, यांना समजायला नको का? पार माझा हातन ते लोसलं माहितीये का किती कपन.
नाही बरोबर आहे.
आता मी मी माझ्या नवऱ्याला सांगणार फोन करून, हे मला आज डायरेक्ट हात उचलला म्हणून.
मी जातो ड्युटीवर, मी सांगितलंय तिला सुधरून.
सुधरून सांगितलं ना,
हा, आणि उलट तुमचं वाद होण्याचे वाचवले मी आले नाही, मी काही नाही केलं. मी चाललो आता ड्युटीवर, आणि परत मला असे फोन न करीत जाऊ, तू सांभाळून घे.
तू समजून सांग जरा अजून एकदा.
हा, मी सांगतो तिला समजून, तिला सांगतो आणि तिच्या नवऱ्याला पण बोलून घेतो तिकडं,
हा,
तुम्ही सांगा त्यांना समजून.
आणि त्याला सांगतो दो दोघांना बी तिला साडी घालायची सांग, मला कळन ते सांगतोय काहीला कपडे घालायचे, आणि तू शिकव तिला. आणि ते नंदिनीला सांग तिला साडी नेसायची शिकव.
नुसतं मान माई सून आहे ना, एकच नंबर आहे नंदनी.
हा, मग ती आहे ना एक नंबर, तिला सांगिला नेसायची शिकव साडी.
हम्म. नुसतं रडपड कर.
आणि जी नाही म्हणली तर मग मला सांग.
हा बरोबर.
जाऊ का मी मग?
परत फोन केला का लगेच ये.
हा, लय किरकोळ कारणाहून फोन नका करीत जाऊ.
ती साईड नको घेऊ.
हाय मावस भाऊ, मग लगेच लाव फोन. चाललो ड्युटीला, मला मागे यावं लागलंय.
तुला नाही करायची मग का लोकांना करीन फोन?
चांगलं मोठं कारण असलं तरच कर ना, अशा किरकोळ कारणाला फोन करते का?
तिने मला मारलं ना, मग परत मग मी तुला फोन करेन, भाऊ येते मला मारते आहे ना.
पण काय चुकी ते लक्षात आली ना आता माझ्या.
हा आले आले आले.
जाऊ का मग?
आय जाय. या भावाला बोलवलं आणि तिची साईड घेतो. ये रे भाऊ, ये रे धंदा. चल बदल कपडे.
मला नाही येत साडी नेसता, मी नाही नेसणार.
अगो बाई, काय ही बाया ना कधी सुधारायची नाही. रस्सी जल गई पण बल नाही जला. अरे बाई, या मावास भावाला बोलून घेतला, माझ्या घरचे वाद वाद घेतले. आणि तो मावास भाऊ पण लय पुरीचा बाया. मी तिची बाजू घेतली बाया त्याने. ये रे भाऊ, ये रे तारा. त्या पोरीचीच बाजू घेतली.
काय बडबड करता आत्याबाई?
तुला माहित नाही काय झालं घरात मगाशी?
हा झालं ना, निकिताने सांगितलं मला सगळं.
सांगितलं का?
हम्म.
काय म्हणली तुला निकी?
तेच जे घडलं ते.
अगं तिला फक्त काय म्हणलं मी, ते कपडे काढ, नंदनी म्हणे वळण धर, ती मोठी सून कुठं, तू कुठं. मला तिने पार लोचलं बोच खरलं बाय त्या निकीने.
हा का तुम्हाला?
पा हा पार अंगावर धावून आली बाय नंदनी माया मारायला.
अगो बाई.
तू कधी केलं का काय असं मला?
नाही कधीच नाही.
हा,
बरं मला सांगा आत्या, तुमच्या सासू कशा होत्या हो?
माझी सासू एवढी डेंजर होती नंदनी, इस्त्यात हातात इस्त्याला हातात धरा पण सासूला हातात धरू नाही बाय.
म्हणजे तुमच्यापेक्षा डेंजर.
अगं लय डेंजर होती नंदनी. आम्हाला असं चहा प्यायची सुद्धा सुरांगी नव्हती माहितीये का? आणि पाटावर शेंगदाणे जरी वाटत असले का, खात असले का, अशी मागून लात घालायची बाय. आज सासू होती माई.
आणि मग तुमचं लग्न झालं तेव्हा सासूबाई काय गोल साडी घालत होत्या का?
माई सासू ना काष्टा साडी घालायची बघ, असा भारी वरोटा करायची, गोल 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 गोल.
हा का? हा.
हा लय भारी काष्टी साडी घालायची माई सासू.
हं. हा का? मग तुम्हाला त्यांनी अं, साडी नेसून दिली का?
अगं साडी काय बाई, मला मस्त म्हणायची, मस्त माया माग लागायची, लय शिव्या गाळी करायची मला लय. तुला सांगितलं काय, हीच त्याला हातात धरा पण तिला हातात नाही धरू, लय त्रास दिला बाय मला.
हा. हा का?
मग
मग तुम्ही कसं काय हो मग तुमचं ऐकलं साडी घालून दिली तुम्हाला?
अगं बाई काय करू, मला मात जमत नव्हती, पण मी बळाबळा घालायची. मला आहे ना ते वरोटाच जमत नव्हता, म्हणून लागले घालायला गोल साडी मी.
पण त्यांनी कसं काय ऐकलं, एवढ्या डेंजर होत्या त्या म्हणल्यावर?
अगं नव्हते ऐकत, न अजिबात ऐकत नव्हती सासू.
मग
मग मी असं शेजार पाजारांना सांगून सांगून नाही का, मग थोडं सासू समजून सांगितलं. मग माझ्या सासू म्हणली घालीत जा बाई, जाऊन दे, गोल साडी नाही जमत तुला तर.
तुमच्या सासूने ऐकलं?
मग ऐकलं ना, मग काय करते मग, लोक चार चौघे बाया सांगायला आलते सासूला, त्याच्यामुळे ऐकला.
हा का? तर आत्या हे असं असतं, याला जनरेशन गॅप म्हणतात. जसं जमाना बदलत चालतो ना तसं आपल्याला स्वीकारावा लागतो तो. आता तुमच्या सासूने कसं तुम्हाला स्वीकारून घेतलं, गोल साडी तर गोल साडी. मग तुम्ही का निकिताला एवढं हे करतात?
हा.
तिला नाही सवय साडीची, शिकन हळूहळू कधी.
अगं
आता मला नाही का, आता तुमच्या आग्रहा खातर मी साडी घालते, नाही तर मला ड्रेस नाही का, मी सगळे असे कपाटात ठेवून दिले तर.
बाई तू मस्त खानदानी आहे, मी तुला सांगितलं पण साड्या तर साड्या किती भारी भारी दिसते बघ बरं साडी.
हा दिसते, घालीन ती पण.
हा.
आता तिला नाही सवय, लय तर लय तिला मग मी सांगते ते नको घालू, पंजाबी घाल, पंजाबी ड्रेस घालीन बस का मग.
बरोबर. अगं नंदनी, मला पण कसं वाटतं माहितीये का, मी निकीला आहे ना लय हाडस पिडस करते बर का, पण काय करू, ती तोंडाला तोंड लय देती बाई ग.
अहो आजकालच्या पोरी ना आई बापाचं ऐकत नाही, सासूचं केव्हा ऐकायच्या? आपणच थोडं समजून घ्यायचं ना, आपण मोठे म्हणल्यावर. तिला नाही सवय. आता बघा ती अं, सहन नाही करत तुम्ही बोलल्या का, तिला सवय नाही तशी घरात ऐकायची.
हा. ते आहे बर का.
हा मग तुम्ही समजून घेत जा. मी तिला सांगेन पंजाब ड्रेस घाल आणि थोडे दिवस घालून जा, घालून द्या, मग तिला बरं वाटलं का ती स्वतः घालीन साडी, मी शिकवते तवर तिला.
हम्म. मग तसं करू का?
हा.
बरं बरं, मग एक काम कर ना, तू पण घाल ना मग ते पंजाबी ड्रेस, काय म्हणते त्याला ते.
हा मी नको आता, मी कशाला घालू, बस ठेवले. बघन कुठे जायचं असलं बाहेर फिरायला तर घालीन.
हा. घालीत जा, कारण नाही का मला कसं वाटतं, माहीत चूक आहे बाई, मी असं नव्हतं वागायला पाहिजे. काय म्हणते ना ते जनरेशन गॅप ते.
जनरेशन गॅप म्हणजे पिढीतील अंतर.
हा. पिढीतील अंतर का?
हा जसं पिढी वाढत जाते तसं जमाना बदलत जातो, सगळं बदलत जातं.
हा. हा त्या त्यानुसार वागाय.
आता बघा ना, त्या काळात फोन नव्हता, आता फोन आहे.
हा ते आहे गड्या.
तसं. हम्म.
बरं झालं बरं का, मला यातलं काही कळत नव्हतं आणि तुला माहिती सासू तुझी अडाणी आहे का नाही?
हा मग आता लय भांडण नका करू तुम्ही, चिडचिड नका करत जाऊ तिच्यावर, शिकन ती हळूहळू.
बरोबर.
आणि घालून द्या तिला ड्रेस.
हा दिन ना घालून, तू म्हणते ते दिन बाई.
हा हा माझ्यासाठी घालून द्या, जाऊ द्या, मी मी नाही घालीत पण तिला घालून द्या.
बरोबर. तू नाही घालीत पण तिला घालून द्या.
अहो मी कुठे घालू आता, सवय लागली साडीची.
हा मग तू एखाद्या दिवशी ड्रेस बरं पाहिजे मला, तू पण घाल ना.
बरं आपण कुठं फिरायला जाऊ ना तेव्हा घालते मग.
हा बाई चांगली ग म्हैस मोठी सून खरंच.
चालतंय. हा चला मग जेवण करा, स्वयंपाक झालाय.
हा बघ कशी गरम गरम देते बाई तुम्हाला. बाई मला याचाच अभिमान आहे बाई, खरंच म्हैस सून भेटली बाई मला.
हम्म.
हा गावात एक नंबर सून माहीची बाई, कोणाची सून नाही बाई. तू आहे ना अशीच राह बाई नंदनी माझ्या संग.
मग तिला पण तसंच समजा, तिचं वाणी ना एक नंबर कोणीच नाही असं समजा, मग तुम्हाला बरोबर भारी वाटेल.
तू वळण तू लाव बाई, नाही तर व्हायचं काही असं परत.
हा, बरं तुम्ही काय नका बोलू, मी बघते, चला जेवण करा.
ये रे उद्योगान बस खांद्यावर. तू कशी मला आईवानी धरती, तिने पण धरलं पाहिजे ना ग.
हा धरीन, तुम्ही चांगलं बो- बोला ना, चांगलं वागा ना, तिला तशी हाडीस फिडीस करायची सवय नाहीये.
अगं हाडस पिढ्या आता तू कशी साड्या फिड्या घालते, तिला पण साड्या फिड्या.
परत आल्या का तिथे? चला जेवायला.
बरं ते जाऊन दे सोडून, चल.